नमस्कार मित्र हो मित्र हो लाडकी बहीण योजनेचे पैसे अजून आले नाहीत, पैसे अजून मिळाले नाहीत किंवा ज्यांचे पैसे आलेले आहेत ते बँकेने कपात केलेले आहेत, बँकेने कापून घेतलेले आहेत, अशा प्रकारचा बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे. तर या संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ज्यांचे पैसे आलेले आहेत त्यांच्यासाठी देखील एक आनंदाची महत्त्वपूर्ण अपडेट देखील जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, पहिला प्रश्न आपण या ठिकाणी घेऊया, तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे जर आपल्याला मिळालेले असतील आणि ते पैसे बँकेने काही कारणास्तव जर कट करून घेतलेले असतील, म्हणजेच कपात करून घेतलेले असतील आणि उर्वरित रक्कम जर आपल्याला दिलेली असेल किंवा पूर्ण रक्कम जर कपात करून घेतलेली असेल तर या संदर्भात आता राज्य शासनाने एक महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. या संदर्भात काल महिला व बालविकास मंत्री यांनी एक आढावा बैठक घेतलेली आहे आणि या आढावा बैठकीमध्ये बँकेने कुठल्याही प्रकारे लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या महिलांना मिळालेले आहेत त्या महिलांच्या बँक खात्यातील पैसे बँकेने कुठल्याही प्रकारे कपात करू नये अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. आणि या संदर्भात मित्र हो, आता आजपासून म्हणजे दोन ऑक्टोबर पासून सात ऑक्टोबर पर्यंत राज्य शासनामार्फत एक विशेष मोहीम राबवली जाणार आहे आणि या मोहिमेअंतर्गत आपण आपल्या गावातील अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील यांच्याकडे मित्र हो आपण या संदर्भात तक्रार दाखल करू शकणार आहात. म्हणजे आपल्याला जर लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले असतील पण बँकेने काही कारणास्तव आपले जर पैसे कपात करून घेतले असतील, कट करून घेतलेले असतील तर या संदर्भात या मोहिमेअंतर्गत आपण आपली तक्रार जी आहे ती अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्याकडे दाखल करा, म्हणजे ती तुमची तक्रार जी आहे ते वरती दाखल करतील. त्याचबरोबर ज्या पात्र बहिणींचे बँक खाते हे डीबीटी लिंक अजूनपर्यंत झालेले नाही आहेत, त्यांचा अर्ज अप्रूव्हल असून म्हणजेच मंजूर असून देखील त्यांचे बँक खाते डीबीटी लिंक न झाल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाही आहेत, अशा देखील पात्र महिलांनी आपल्या गावच्या अंगणवाडी सेविकेकडे किंवा मदतनीसकडे संपर्क करायचा आहे. म्हणजे आपलं बँक खातं जर अजूनपर्यंत डीबीटी लिंक झालेलं नसेल म्हणजेच आधार सीडिंग झालेलं नसेल तर या संदर्भात देखील ते आपल्याला मदत करणार आहेत. तर मित्रो, हा बऱ्याच जणांचा प्रश्न होता की लाडकी बहीण योजनेचे आम्हाला पैसे मिळालेले आहेत पण बँकेने पैसे काही कारणास्तव कपात करून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत, तर या संदर्भातील ही होती महत्त्वाची माहिती. आता त्यानंतर मित्र हो, लाडकी बहीण योजनेमध्ये आपला अर्ज अप्रूव्हल आहे, मंजूर आहे, आपलं बँक खातं देखील डीबीटी लिंक आहे, तरी देखील आपल्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत, अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत किंवा आम्हाला मागील दोन हप्ते म्हणजे जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळालेले आहेत पण सप्टेंबरचे पंधराशे रुपये मिळालेले नाहीत, अशा प्रकारचा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. मित्रो, हा तिसरा हप्ता जो आहे तो पंचवीस सप्टेंबर पासून पात्र बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पंचवीस सप्टेंबरला साधारण चाळीस ते पन्नास लाख बहिणींच्या खात्यामध्ये हा तिसरा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला देखील तिसरा हप्ता जो आहे तो जवळपास तीस ते पस्तीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, परत एकोणतीस तारखेला साधारण पंचवीस ते तीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर परत तीस तारखेला देखील काही पंधरा ते वीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा करण्यात आलेला आहे व काल एक ऑक्टोबरला देखील लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जो आहे तो पंधरा ते वीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. मित्रो हो, थोड्या थोड्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता जो आहे तो वितरित केला जात आहे. म्हणजे साधारण दररोज एक पंचवीस ते तीस किंवा पस्तीस ते चाळीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता जो आहे तो वितरित केला जात आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने हा निधी वितरित करण्यात येत असल्यामुळे आपल्या खात्यामध्ये हा निधी जो आहे, आपल्या खात्यामध्ये तिसरा हप्ता जो आहे तो लवकरच जमा होणार आहे. तर मित्र हो, काळजी करू नका. आपला अर्ज जर अप्रूव्हल झालेला असेल, मंजूर झालेला असेल, आपलं बँक खातं जर आधार सीडिंग म्हणजेच डीबीटी लिंक असेल तर आपल्या खात्यामध्ये येत्या दोन ते चार दिवसामध्ये पैसे जमा होतील. बऱ्याच जणांचे पैसे जमा झालेले आहेत. ज्यांना जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळालेले आहेत अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये सप्टेंबरचे जमा होत आहेत, जमा होणार आहेत. आणि ज्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही रुपया जमा झालेला नाही अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि ज्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत त्यांच्या खात्यामध्ये देखील येत्या दोन ते चार दिवसामध्ये जमा होतील. अजूनपर्यंत मित्र हो, साधारण पंधरा ते अठरा लाख बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, आपल्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. टप्प्याटप्प्याने हे पैसे जे आहेत ते वितरित केले जात आहेत. त्यामुळे आपल्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी थोडासा वेळ लागेल. दोन ते चार दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता ज्यांचा अर्ज नवीन अप्रूव्हल झालेला आहे म्हणजेच नवीनच त्यांच्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे अशा मात्र पात्र बहिणींनी त्यांचं बँक खातं मात्र डीबीटी लिंक आहे का नक्की एकदा चेक करून घ्या. तुमचं बँक खातं डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे आणि ते ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. आता बऱ्याच वेळेला असं होतं की पैसे जमा झालेले आहेत पण तुम्हाला मेसेज आलेले नाही आहेत, त्यामुळे आपण आपल्या बँकेमध्ये आपला बॅलन्स देखील चेक करा किंवा बँकेचा टोल फ्री नंबर जर तुमच्याकडे असेल तर मिस कॉल देऊन देखील तुम्ही तुमचा बॅलन्स जो आहे तो चेक करू शकता. त्यामुळे तुम्हाला जर मेसेज आलेला नसेल तर तुम्ही देखील तुमचा बॅलन्स जो आहे तो नक्की एकदा चेक करा.
आणि जर तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले नसतील तर काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये दोन ते चार दिवसामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. आता मित्र हो, ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत त्यांच्यासाठी देखील काय आनंदाची महत्त्वाची अपडेट आहे, तर लाडकी बहीण योजनेचा पुढील येणारा चौथा हप्ता व पाचवा हप्ता देखील एकत्रच वितरित केला जाणार आहे आणि तो या महिन्यात म्हणजे ऑक्टोबरमध्येच वितरित केला जाणार आहे. पहिल्या आठवड्यामध्येच हा हप्ता जो आहे तो वितरित केला जाणार आहे. अशा प्रकारची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी एका कार्यक्रमातून ही माहिती दिलेली आहे, घोषणा केलेली आहे. या संदर्भातील सविस्तर माहितीपर व्हिडिओ जो आहे तुम्ही आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून आपण या संदर्भातील सविस्तर माहिती आणखी जाणून घेऊ शकता. तर मित्र हो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की लाडकी बहीण योजनेचे आम्हाला अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही आहेत किंवा आम्हाला पैसे मिळाले तर आमच्या बँकेने पैसे जे आहेत ते कपात करून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. तर या संदर्भातील मित्रो ही होती महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी या संदर्भातील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.